Guys, welcome back to Vivek Jagnade YouTube channel. Right now I am in my farm. You can see this is the solar plates and this is new borewell. तर गाईज, बोरवेल लावण्या अगोदर हे काम आहेच. आता हे नवीन सिमेंटचे हे केले आहेत याच्या खाली सपोर्टसाठी, solarpanel ला उभा करण्यासाठी. तर आता ते सिमेंटच्या याला पाणी द्यावं लागेल 2-4 दिवस. तर आता हे काम आहे आपल्या मागे. You can see कॅनमधलं आपण पाणी ओतून घेणार आहोत यामध्ये. Look at this. आपल्याला लावायचा आहे आता बोर. तर इथं कसा खड्डा झाला बोरचं पाणी पडून पडून, you can see. तर चलो हम लगाते बोरवेल को. तर आता हे बटन ऑफच आहे, तर आता ॲटोमॅटिक ऑन होईल. इथं लाईट येईल. बटन काय दाबलं पण नाही मी. You can see directly चालू झालेली आहे आपली motor. Your motor is on, something is showing here. Okay, चलो अब पाणी देखते हैं हम. तर मंडळी, आपल्या solarpanel ला अशी पण सिस्टीम आहे <clears throat> जी की शक्ती ॲप एक, शक्ती the pumping life हे एक ॲप आहे प्ले स्टोअरला. तर त्या ॲपद्वारे ही मोटर घरून आपण घर बसल्या जागे ठिकाणी चालू पण करू शकतो आणि बंद पण करू शकतो. तर आता मी काकांना फोन करून सांगणार आहे, तर ते घरूनच ऑन करतील मोटर. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे जे मोटरचं चिन्ह आहे ते ऑफ आहे, म्हणजे आता मोटर बंद आहे. You can see. तर आता मी काकांना फोन लावेल, ते ॲटोमॅटिक चालू होईल. ये देखो भाई, इससे बोलते हैं पंपिंग लाइफ. कैसा फेंक रहा है भाई. ओ गाइज गाइज गाइज, ये देखो, इससे बोलते हैं किसानी. <clears throat> Guys, तो आधा घंटा हो चुका है बोर लगा के. तो you can see अब पानी कम हो रहा है थोड़ा थोड़ा. तो चलो अब हम चलते हैं घर पे. <coughs> तर ही पाण्याची रेंज जी पातळी जी आहे, म्हणजे रेंज जी आहे ती आता सारखीच आहे. दिवसभर असं चलता बोर चालतो.
गाइस तो चलो अब जाते हैं घर. देखो SP shine हमारी. <laughs> बाळ बाळ म्हण बरं बाळ. <laughs> आरवी, आरवी कुठे आहे? आंबा बा. नमस्कार मंडळी. अवधू आता हे अवधू बघा, आहे आमचा अवधू. <laughs> कस काय नकली नग. <laughs> त्याला व्हिडिओत घेऊ आता. <laughs> राईटच उजेडा पुढे आणलास.
ये बघ.
मिनी ब्लॉग.
हे आमचा जब्बू.
हे आहे आमचा अवधू. अवद्या अवद्या.
कळलंच काय? कळलं की?
ऐकू.
थोडंफार लाजतंय बघा.
हा.
थोडंफार लाजतंय बी. ये बघा.
हे बघा कसा अवधू आमचा लाजत आहे आमच्या गलीतला.
गावपाजी प्रेरणा गरीब आहे तरी पण अवधू आमचा
औचिंद कार्यकर्ता म्हणतात त्याला, औचिंद कार्यकर्ता.
गलीतला सदस्य.
अरे हा आता दिसला अवधू.
सीन.
आरवी, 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 हे Aarvi. Good morning guys, in this blog day 2. हां इकडे बघ, बघा आता आरवी कशी करते ते. इकडे बघ आरवी. हां इकडे बघ की. हां इकडे बघ.
ए यार, पाय खराब करू नको. इकडे पाय, इकडे बघ.
बाई किती काय काय बाबा किती खोल खड्डा पडलाय वा.
ए अरे, आंघोळ करायची काय?
इथं पाय घालावलंय खोल.